अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असतील, तुमच्या नात्यामध्ये प्रेम कमी झालं असेल, तसेच पती तुमच्यावर प्रेम करत नसेल किंवा काही पुरुषांना असं वाटतं की पत्नी प्रेम करत नाही, तर या सर्वांनी हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमचा पती तुमच्यावर भरभरून प्रेम करेल. प्रत्येक विवाहित स्त्रीला असं वाटत असतं की आपल्या नवऱ्याने आपल्यावर भरभरून प्रेम केलं पाहिजे, आपलं सर्व ऐकलं पाहिजे. तसेच पतीला देखील असं वाटतं की आपल्या बायकोने आपलं सर्व ऐकलं पाहिजे, आपल्यावर प्रेम केलं पाहिजे, पण कधीकधी असं होत नाही. नवरा बायकोच्या नात्यात सतत भांडणं होत असतात आणि छोट्या भांडणातून कधीकधी त्याचं रूपांतर डिवोर्सपर्यंत देखील जातं. याचा परिणाम फक्त नवरा बायकोच्याच नात्यात नाही तर मुलांना, परिवारातल्या सगळ्यांनाच सहन करावा लागतो. तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. चला तर मग पाहूया हा उपाय नक्की कोणता आहे. हा उपाय खूप सोपा आहे. हा नवरा बायको या दोघांनी देखील करायचा आहे. ज्यांना कोणाला वैवाहिक जीवन चांगलं करायचं आहे या दोघांपैकी कोणी हा उपाय करू शकतो. तुम्ही रोज संकल्पयुक्त रामरक्षा स्तोत्र व बजरंग बाण पाठ करावा. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. रामरक्षा व बजरंग बाण तुम्ही आयुष्यभर वाचले तरी काही कमी पडणार नाही, उलट सगळं चांगलंच होईल. हा उपाय तुम्ही संकल्पयुक्त करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात एकी निर्माण होईल, चांगले प्रेमसंबंध वाढतील. रामरक्षा व बजरंग बाण वाचायला 15 ते 20 मिनिटे लागतील, पण तुम्ही सरावाने अगदी कमी वेळात देखील वाचू शकता. या उपायाने तुमच्या घरात होणारी चिडचिड, तसेच नवरा बायकोमध्ये पटत नसेल, प्रेम कमी झालं असेल तरी देखील ह्या सर्व समस्या दूर होतील आणि मारुतीरायांचा आपल्यावर आशीर्वाद मिळेल. ज्यांच्या कोणाच्या आयुष्यात हा प्रॉब्लेम आहे त्या सर्वांनी हा उपाय करा, तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.